ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथे मनोकामना पूजा. म्हणजे काय, तुम्हाला बऱ्याच मंडळीला माहीत आहे की तुम्ही मंडळी सोमवारी वाळूचं शिवलिंग बनवून त्याची पूजा मांडता. ते आपली मनोकामना, आपल्या काही इच्छा असतील, काही आपल्या अडचणी दूर होण्यासाठी, कुणाची लग्नाची असते, कुणाची संततीच्या बाबतीत असते, बऱ्याच अशा समस्या असतात, त्या दूर व्हाव्या आणि मनाची इच्छा पूर्ण व्हावी, म्हणजे आपली मनोकामना पूर्ण व्हावी, याकरता तुम्ही सोमवारी पूजा मांडत असता. तर अशाच आपल्यापैकी काही मंडळीच्या मनोकामना पूर्ण होत असतात. तर आज पण आपल्याला आज दोन पूजा होत्या मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल. एक यांची होती सुनैना जोशी, सुनैना जोशी यांची मनोकामना पूर्ण झालेली आहे. त्यांच्या लग्नाच्या संदर्भात होती. लग्न जमत नव्हतं, खूप वर्ष झाले ते त्या समस्येनं ग्रासलेल्या होत्या, तरी त्यांचं लग्न आता जमलेलं आहे. सगळं व्यवस्थित म्हणजे पार पडलेच म्हणा थोडक्यात. आपल्याकडे मेसेज आला, त्यांनी दक्षिणा पाठवली होती मनोकामना पूर्ण करण्यासाठी. तर आपण ते मनोकामना पूजा पूर्ण करून घेतलेली आहे आज. तसेच अजून एक आहे, सुनीता रवींद्र हां यांची पण आज मनोकामना लग्नाच्या संदर्भातलीच होती, ते पण पूर्ण झालेले आहे त्यांची मनोकामना, म्हणून आज त्यांची पूजा होती, मनोकामना पूर्ण पूजा. तर मंडळी, आपणही जर तुम्ही समजा मनोकामना पूजा मांडत असताल कुठल्या समस्येसाठी, तुमची कुठली इच्छा पूर्ण होण्यासाठी, आणि ती जर पूर्ण झाली तर आपल्याकडे ती मनोकामना पूजा ओंकारेश्वरला करावी लागते, हे लक्षात ठेवा. कारण आपली मनोकामना पूर्ण ही ईश्वराच्या आशीर्वादाने, त्याच्या दैवी शक्तीद्वारे ही झालेली असते. तर ज्यांच्या मनोकामना राहिलेल्या आहेत त्यांच्या मनोकामना लवकर पूर्ण व्हाव्यात आणि तुम्ही व्यवस्थित चांगली पूजा करावी, म्हणजे तुमची मनोकामना पूर्ण होईल. तर असो, जास्त वेळ घेत नाही, कारण आपल्या मंदिराचं बांधकाम आणि शिवरात्रीच्या जरा घाई या कामं चालू इथं, कलर वगैरे द्यायला मी तुम्हाला उद्याच्याला व्हिडिओ टाकतो तो, नाहीतर मी पुढील व्हिडिओमध्ये बी सांगतो तुम्हाला. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.